खाम नदीवरील मकईगेट आणि जगप्रसिद्ध पानचक्कीजवळील महमूद दरवाजा येथील पूल जीर्ण झाले असून वाहतुकीसाठी धोकादायक बनले आहे. या ठिकाणी नवीन पूल बांधण्यात यावा अशी मागणी काँग्रेसच्या वतीने महानगरपालिका आयुक्तांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
मकईगेट मेहमूद दरवाजा येथील पुलासाठी गेल्या 15 वर्षांपासून लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येते. आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या मागणीनुसार सन 2011-12 या अर्थसंकल्पामध्ये 11 कोटी रुपये मंजूर केले होते. तसेच तत्कालीन अर्थमंत्र्यांच्या आदेशाने जिल्हाधिकाऱ्यांनी 4 फेब्रुवारी 2020 रोजी या पुलाचा प्रस्ताव शासनाला पाठवला होता. 6 नोव्हेंबर 2021 साली तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी पुलाच्या बांधकामासाठी अर्थ मंत्रालयाला पत्रही पाठवले होते. त्यानंतर अर्थ मंत्रालयांनी बांधकाम विभागाला निधीसाठी आदेश दिले होते, परंतु आजपर्यंत एकही पैसा पुलासाठी मंजूर झालेला नाही, प्रत्यक्षात मिळालेलाही नाही. त्यामुळे या प्रश्नांकडे सगळ्यांचं लक्ष वेधण्यासाठी 24 जून रोजी महानगरपालिकेसमोर एकदिवसीय लक्षणीय उपोषण करण्यात येईल. तोपर्यंत निधी मिळाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू, असा इशारा काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट इक्बाल सिंग गिल, अनीस पटेल, डॉक्टर अरुण शिरसाट, दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष मुदस्सीर अन्सारी आदींच्या शिष्टमंडळाने दिला आहे.